नमस्कार मित्रांनो, आपल्या मराठी सत्यकथेच्या चॅनलवर आपण सध्या जी कथा ऐकत आहात त्या कथेचं नाव आहे गेम ओव्हर. आपण सदरील कथेचे याच्या अगोदर आपल्या चॅनलवर एक भाग ऐकलेला आहे आणि आज मी तुमच्यासमोर सदरील कथेचा दुसरा भाग सादर करत आहे. या अगोदरचा भाग तुम्हाला खूप आवडला हे मला समजले. चला तर मित्रांनो, तुमचा जास्त वेळ न घालवता कथेच्या पुढच्या भागाला मी थेट सुरुवात करत आहे. तर मग ऑटोमध्ये मामीनं माझ्या हाताला पकडली. माझ्या हातावरून ती स्वतःचा हात घासू लागली. माझ्या पायावरून ती तिचा पाय घर्षण करू लागली. आता मी सुद्धा तिला थोडं बहुत सहकार्य करू लागलो. जसं मामीला समजलं की मी सुद्धा तिच्यामध्ये इंटरेस्टेड होतोय, तसं तिच्या आनंदाला पारावार उरला नाही. ती जरा जास्त चेकाळी होती. मग तिनं मला स्वतःच्या कमरेच्या जवळ ओढून घेतलं आणि माझा हात स्वतःच्या हातात घेऊन तिने माझा हात तिच्या कमरेला लावला. आता तिला तो हात कुठे चिटकावायचा होता हे मला माहीत नव्हतं, परंतु जे काही माझ्यासोबत घडलं, जसं काही घडलं ते जशास तसं सदरील कथेच्या माध्यमातून मी ही गोष्ट माझ्या रसिक मित्रापर्यंत पोहोचवायचा प्रयत्न करत आहे. तर मित्रांनो, माझा हात तिने तिच्या कमरेवर ठेवल्यानंतर तिच्या मनामध्ये काय चालू आहे हे मला काही समजायला मार्ग नव्हता. परंतु तिने माझा हात तिथे ठेवला आहे म्हणजे मी तिच्या कमरेसोबत खेळायला पाहिजे. मी माझा हात खाली घालायला पाहिजे का पाठीमागच्या बाजूने एंटर करायला पाहिजे, काय करायला पाहिजे की माझा हात मी तिच्या गोल उंचवट्या उभारावर ठेवायला पाहिजे हे मला काही सुचत नव्हतं. परंतु माझा हात तिने जिथं ठेवलंय तिथंच मी तिच्या त्या शरीराच्या भागासोबत म्हणजे तिच्या कमरेसोबत मी आता खेळ करू लागलो. माझा हात हळूहळू तिथं फिरू लागलो. माझ्या हाताच्या बोटाच्या सहाय्यानं तिच्या कमरेवर मी गोल गोल वलये तयार करू लागलो. माझ्या हाताच्या स्पर्शानं ती जरा जास्त चेकाळू लागली होती. तिनं तिच्या पायाच्या सहाय्यानं मला आता जास्त डिवचायला सुरुवात केली. मामाचं लक्ष आणखीन सुद्धा गाडीच्या बाहेरच होतं. तो पूर्णपणे बाहेरचं दृश्य बघण्यामध्येच तल्लीन होऊन गेला होता. किती वेळ गेला आणि काय झालं हे त्याच्या काही लक्षात येत नव्हतं. जवळजवळ 10 एक मिनिट झाले असतील. आणखीन 10-15 मिनिटाचा प्रवास होता, कारण रस्ता खराब असल्यामुळे ऑटो खूपच दमानं चालू होता. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे त्याच्या ऑटोला जो समोर जो प्रकाश होता तो कमी होता. तो कमी प्रकाश असल्यामुळे आणि रस्त्यावर खूपच खड्डे खुड्डे असल्यामुळे तो पण थोडासा ऑटो चालवण्यासाठी घाबरत असावा. त्याच्यामुळं पुढं काही अपघात होऊ नये किंवा आपला प्रवास सुखकर व्हावा अशा हिशोबानं म्हणजे तो अगदी बेतानच त्याची गाडी चालवत होता. मित्रांनो, मामाचं लक्ष बाहेरचं सौंदर्य दर्शन करण्यामध्ये होतं, तर मला मात्र ऑटोच्या मध्येच सौंदर्याचं दर्शन करायला मिळत होतं. एवढी मस्त अप्सरा मामाच्या हातात आहे. लंगूर के हात में बंदर का काहीतरी असं म्हण आहे, अंगूर के हात में लंगूर, जे काही म्हण असेल ते असेल. मला त्या म्हणीशी किंवा बाकीच्या गोष्टीशी मला काही देणं घेणं नाही, परंतु मराठी भाषेत सांगायचं म्हणजे एवढा मोठा मस्त माल मामाच्या हातात कसा काय लागला असेल असं मला वाटायचं. मामानं जरी हिला चॉईस केली असली तर हिनं मामाला कशामध्ये बघून चॉईस केली असेल असं पण मला वाटायचं. परंतु आपल्याला काय करायचे, मामी आपल्यासोबत व्यवस्थित वागते, आपल्या सोबत चाळे करते, आता आपल्याला एवढं काही मिळतंय तर ह्याच्या पुढची स्टेप पण कदाचित ती आपल्याला करू देईल असं मला वाटलं. त्याच्यामुळं ती जशी काही करत होती, माझ्यासोबत खेळत होती, तसं मी पण तिला बिनधास्तपणे खेळू देऊ लागलो होतो. एकीकडून वाटू लागलं तिच्या कानाखाली एक लगावावी आणि तिला सांगावं, सारिका नीट बस किंवा मामी नीट बसा, हे काय चालू केले चाळे असले. परंतु माझी एवढी हिंमतच नव्हती की एवढं काही करायची. आता कुठलाही पुरुष जर असला तर एखाद्या स्त्रीकडून जर ग्रीन सिग्नल मिळत असेल तर तो स्वतःहून तिला रेड बत्तीमध्ये कन्व्हर्ट करणार नाही. एखाद्या स्त्रीनं जर त्याला होकार दिला तर ती त्याला नकार कधी देणार नाही. पुरुष कधीच नकार देत नाही, तो त्या गोष्टीला नेहमी हपापलेलाच असतो, मग ती स्त्री त्याची कोणी का असेना. माझ्या माहितीप्रमाणे तर इथपर्यंतची गोष्ट ठीक होती. पुढच्या प्रवासामध्ये ऑटो जरा थोडा जोरात आपटला आणि जसा ऑटो आपटला तसं आम्ही सगळेजण सीटवरून जवळजवळ उडालोच. माझा तर हात थेटच तिच्या कमरेवरून तिच्या त्या गोल उंच उभारापर्यंत अगदी सहजपणे गेला आणि तिचे ते उभार अगदी माझ्या हातातच आले. तिच्या कबुतरावरून माझी जशी हात फिरला गेला तसं मी सुद्धा त्या संधीचा चटकन फायदा घेतला. माझा हात तिथं गेल्याबरोबर मी त्याला कचकन दाबून घेतलो. मामीनं तिचे डोळे विस्फारून माझ्याकडे एकदा एक कटाक्ष टाकला आणि मला म्हणाली, वाह भारीच आहेत की. मी म्हणालो, काय हो मामी, चुकून हो मामी, चुकून झालं. ती मला म्हणाली, मला समजते हां, चुकून झालं की मुद्दाम केलात, मला समजलं नाही असं वाटते का? मी म्हणालो, काय इथं खड्डा आहे तुम्हाला माहीत होतं आणि तुम्ही संधीची वाटच बघत बसला होतात. मी म्हणालो, छे, आता एवढ्या रस्त्यावरचा एवढ्या अंधारात एवढ्या रात्री खड्डा कुठं आहे आणि कुठं नाही मला कसं लक्षात राहणार? ती लगेच मला म्हणाली, हे बघा पुढं दीपाली अपार्टमेंट आले, ह्या दीपाली अपार्टमेंटच्या पुढं आलं की खड्डा आहे, माहीत नव्हतं का तुम्हाला? आता मात्र मामीच्या दिमागाची दाद द्यावी लागेल असं मला वाटू लागलं. काय बाई आहे राव, एकतर हिनंच मला संधी दिली, हिनंच माझ्या अंगाला हात लावला, हिनंच मला जवळून ओढून घेतलंय आणि सगळं काही असताना सुद्धा आता हीच मला म्हणते की तुम्हाला पुढं खड्डा आहे हे माहीत होतं. काय बोलावं आता हिला आणि काय नाही मला काही समजत नव्हतं. मी गुपचूप बसून होतो. मामाचं लक्ष आणखीन सुद्धा बाहेरच होतं. तो आमच्याकडं अजिबात बघत नव्हता. तो आमच्याकडे बघत नाही हे एक आमच्यासाठी प्लस पॉईंट होता. मग मी त्यावेळेला मामीला काही क्रॉस करायचं नाही असा निर्धार केला आणि गप्प बसलो. जसं मी गप्प बसलो तशी ती माझ्याकडे बघत बघत मला म्हणाली, राग आला का? एवढं राग येण्यासारखं काय आहे त्याच्यामध्ये? मी म्हणालो, तुम्ही तर सगळा ब्लेम माझ्यावर देऊन मोकळ्या झालात, हे मला काही पटलं नाही बघा. तशी ती मला म्हणाली, ह्याच्यामध्ये पटायचा आणि न पटायचा विषय काय आहे? मग मी लगेच म्हणालो, आता नाही तर काय, तुम्ही क्लिअरमध्ये मलाच अडकवला होतात ना. ती मला म्हणाली, साहेब मी तुम्हाला कशाला अडकवू आणि ह्याच्यामध्ये अडकवायचा किंवा न अडकवायचा काही विषयच नाही ना, काय विषय येतो ह्याच्यामध्ये तुम्हाला अडकवायचा? मी म्हणालो, ठीक आहे, काही विषय येत नाही, परंतु तुम्ही मगाशी जेवढा काही गर्दा केला तो गर्दा मामानं जर ऐकला असता तर कसं झालं असतं, तुमच्या लक्षात येते का?
ती मला म्हणाली, लक्षात यायचं किंवा न यायचं असा काही विषयच नाही, तुम्ही नका टेन्शन घेऊ. मग जसं ती मला बोलत होती तसं मी गप्प बसलो आणि गप्प बसून आता पुढं काय बोलायचं किंवा काय नाही हे मी माझ्या मनाशी ठरवू लागलो. मामीने जर मला कुठली गोष्ट बोलली तर तिला काय उत्तर द्यायचं, तिला कसं बोलायचंय, हे सगळं काही मी माझ्या मनामध्ये प्लॅनिंग करू लागलो होतो. परंतु ती मात्र अगदी बिनधास्तपणे तिच्या तिच्या विचारामध्ये हरवून गेली होती. मामीच्या त्या लुसलुशीत भागाला हात लागल्यानंतर माझ्या जीवाची जी काही हाल झाली होती ते सांगण्यासारखे नाहीतच. आता मला कसं होऊ लागलं होतं आणि काय होऊ लागलं होतं हे सांगता येत नाही. मित्रांनो, कसं तरी मी तिच्यापासून थोडं दूर व्हायचा प्रयत्न करू लागलो, परंतु ती मला जास्तच जवळ घेऊ लागली. जरा ती मला जास्त जवळ ओढू लागली. आता आमच्या दोघांच्या शरीराच्या हालचाली जरा जास्त वाढल्या होत्या. ती मला जास्त जवळ घ्यायचा प्रयत्न करून तिनं माझा हात आणखीन हातात घेऊन जरा घट्टपैकी त्याला दाबायला सुरुवात केली. मी तिला म्हणालो, मामी, मामा इथंच आहे हो, उगं बघितलं तर काहीतरी कुटाणा व्हायचा, जरा दूर व्हा. तशी ती जोरक्यात मला म्हणाली, का, मी काय केले आता? मग मामा लगेच मला म्हणाला, काय रे, दोघांच्या मध्ये काय चालू आहे? तसं मी तर आता जाम घाबरलो होतो, परंतु मामी लगेच म्हणाली, साहेबांना आदळआपटा सहन होत नाही, ऑटोवाल्याला शिव्या घालत होते, त्याला नीट बघून चालवता येत नाही का हो? आणि तुम्ही पण कसला ऑटो केलात की आणि काय नाही की, तुम्ही पण थोडासा चांगला बघून ऑटो करायचा, हा कसला ड्रायव्हर निवडला आहे, खड्डे बघत नाही किंवा काहीच नाही. मामीचा राग आता सातव्या आसमंताला पोहोचू लागला होता. मामा शांत बसला. त्यानं ऑटोवाल्याला सांगितलं, भाऊ जरा नीट चालव रे, खूप जोर जोरक्यात तो आदळआपटे करत आहेस. तसा तो ऑटोवाला मामाला म्हणाला, नाही साहेब, अचानकच खड्डा आल्यामुळे मला काही सुधारलेच नाही आणि मी काही मुद्दाम आदळावं म्हणून आदळलो नाही, त्याच्यामुळं तुम्ही अगदी बिनधास्त राहा. आता ह्याच्यानंतर पुढं असं होणार नाही. आपल्या गाडीला थोडी लाईट कमी आहे, त्याच्यामुळं थोडासा आदळआपटा बसला असेल. मामानं त्याला गप्प बसवलं. मी आणि मामी आता गुपचूप होतो. काही वेळ असाच गेला आणि शेवटी आम्ही आमच्या इच्छित स्थळी म्हणजे मामाच्या घरी येऊन पोहोचलो. मामीनं चावी माझ्या हातात दिली आणि मला म्हणाली, राजेश काढा मग कुलूप आणि करा सुरू. मी माघारी फिरून मामीकडे बघितलं आणि म्हणालो, काय सुरू करू? मी घामानं एकदम ओलाचिंब झालो होतो. आता मामीला काय बोलायचंय आणि मामी काय बोलून ठेवते, मामानं जरा लक्ष दिलं आणि ऐकलं सुरू करा तर किती मोठा कुटाणा होणार आहे. ह्या मामीला कसं समजत नसेल काय बोलावं आणि काय नाही, असं मी माझ्या मनाशी विचार करून म्हणालो. पण मामीने लगेच गोष्ट बरोबर हेरली आणि ती मला म्हणाली, एवढं घाबरायला काय झालं? अहो दरवाजा खोला आणि सुरू करा म्हणते मी, काय चुकीचं बोलले मी? आता मात्र मी जाम घाबरलो आणि माझा हात थरथर करू लागला. तसं मामा मला लगेच म्हणाला, अरे तुला असं काय भीती वाटते की थंडी वाजते? घाबरलास की काय? आता मामाला काय बोलावं ते पण मला काही सुचत नव्हतं. मी गडबडीनं बाजूला खाली बसलो आणि म्हणालो, मामा मला जरा चक्कर येते रे, काय होते काही समजत नाही मला. परंतु मामीच्या बोलण्यामुळं मी माझे हाल ते झाले होते हे फक्त मलाच माहीत होतं आणि मामीनं ऑब्झर्व केलं होतं, परंतु मामाच्या काहीच लक्षात आलं नाही. मला चक्कर येत असल्यामुळं मी तसं करतोय असं मामाला वाटलं. मग मामा लगेच मला म्हणाला, अरे तुला तुझी मामी म्हणते दरवाजा उघड आणि लाईट चालू कर, कारण घरामध्ये अंधार आहे ना. आता मामाच्या बोलण्यामुळं माझा जीव माझ्या जीवात आला आणि पुढच्या क्षणाला मी स्वतःला सावरलं आणि आणखीन सुद्धा मी तसाच बसून राहिलो. मामाला म्हणालो, मामा सगळं काही खरं आहे रे तुझं. मामी म्हणली मला समजलं, सुरू करा म्हणजे लाईट सुरू करायचे, परंतु माझे हातपाय थरथर होतात, मला चक्कर आल्यासारखं होते, काय होतंय आणि काय नाही मला काही समजत नाही. तो लगेच मला म्हणाला, तू जेवण तर केलंस ना कार्यक्रमामध्ये व्यवस्थित, मग असं कशाने होते? मी म्हणालो, काय मला काय समजत नाही, 2 दिवसापासून जरा तब्येतच बरी वाटत नाही. आता मला काय धाड भरली का तब्येत खराब असायला, एकदम धट्टाकट्टा एकदम मस्त मी. परंतु मामीचं बोलणं ऐकून मी खूप घाबरलो होतो आणि त्याच्यामुळंच मी हे सोंग केलं होतं. काही वेळ गप्प बसल्यानंतर मामानं दरवाजा खोलला, लाईट चालू केली, घरामध्ये गेलो आम्ही सगळेजण. मामी मला म्हणाली, जा तुम्ही आणि आतल्या खोलीमध्ये थोडंसं आराम करा. मामा मला लगेच मला म्हणाला, राजेश तू इथं सोफ्यावर का झोपत नाहीस रे? तसं मामी लगेच आक्षेप घेत म्हणाली, इथं सोफ्यावर कशाला, मधल्या रूममध्ये एक रूम शिल्लक आहे ना, तिथं बेड पण आहे, जाऊ द्या, त्या मस्त नव्या स्पंजच्या गादीवर त्यांना झोपू द्या, थोडा आराम पण वाटेल आणि त्यांचा जीव पण बरा वाटेल. आता मामीच्या बोलण्यापुढं मामाचं काही चालत नव्हतं. तो अगदी गप्प बसला आणि तो जसा गप्प बसला तसं मी लगेच उठलो आणि त्या पलीकडच्या खोलीकडे जाऊ लागलो. मग आणखीन माझ्या मनात विचार आला, मी जर त्या पलीकडच्या खोलीमध्ये गेलो आणि मामी जर माझ्या मागोमाग आली, आणखीन तिथं येऊन तिने नसताच कुटाणा काही केला तर आणखीन ती किती महाग पडणार आहे, हा विचार करून मी गप्प बसायचं ठरवलं. मी लगेच म्हणालो, मामा इथं सोफ्यावरच पडू का रे? परंतु मामीनं लगेच मध्येच हस्तक्षेप केला आणि ती म्हणाली, मी तुम्हाला सांगितले ना आतल्या खोलीमध्ये जाऊन झोपा म्हणून, मग आता आणखीन मामाला विचारायची काय गरज आहे? मी वेगळं आणि मामा वेगळे सांगणार आहेत का? अहो इथं जर झोपलं तर थोडं सफिशियंट नाही, आतल्या खोलीमध्ये एकदम तुम्हाला रिलॅक्स वाटेल. बाहेर गार्डनच्या बाजूला खिडकी उघडते, ती खिडकी उघडा, बाहेरची ताजी हवा मस्तपैकी तुम्हाला लागेल. तुम्हाला नको वाटले तर ते खिडकी बंद करा, लगेच तुम्हाला खोलीमध्ये गरमपणा जाणवेल, कारण ती खोली आमच्या घराच्या मधोमध आहे. तिचं बोलणं मामाला सुद्धा पटलं. मामा लगेच म्हणाला, हो ना, बघ राजेश, ती खोली घराच्या मधोमध असल्यामुळं तिथं गरमी पण तेवढीच आहे आणि तू फक्त खिडकीचा दरवाजा उघडलास की तुला थंडी वाजायला सुरुवात होते. बघ तुला जे काही करायचंय, तुला जिथं गोड वाटतंय तिथं तू पडून राहा, जरा आराम कर.
तुझा जीव बरा नसल्यामुळं मी तुझ्याच फायद्यासाठी हे सगळं काही बोलत आहे. आता मला समजत होतं माझा फायदा काय आहे, माझा तोटा काय आहे, परंतु मी मामाला कसं सांगू माझा फायदा कुठं आहे आणि तोटा कुठं आहे. मी अगदी गप्प बसून राहिलो. मामाच्या आणि मामीच्या आग्रहास्तव मला त्याच खोलीमध्ये जावं लागलं. मी त्या खोलीमध्ये गेलो आणि त्या खोलीमध्ये जाऊन मी मामीनं सांगितलेल्या दिवाणवर मी माझं अंग टाकलं आणि माझं अंग टाकून आता मी तिथं रिलॅक्स थोडंसं आराम करू लागलो. माझ्या मनामध्ये थोडीशी भीती होतीच, कारण मी किती जरी आराम करायचा प्रयत्न केला तर मामी आत कडमडणार. थोड्या वेळानं का असना पण मामी त्या खोलीमध्ये येणार म्हणजे येणार. कशाचं का असना निमित्त करून मामी तिथे येईल असं मला वाटत होतं. मी तसाच तिथं पडून राहिलो आणि पुढं आता काय घडतंय याच्याकडे माझं लक्ष लागून राहिलं होतं. अगदी थोडा वेळ गेला आणि मला माझ्या खोलीकडे कुणीतरी येत असल्याचं जाणवलं. माझ्या खोलीकडे कुणीतरी येत असल्याचा भास मला होऊ लागला होता. आता माझी छाती जास्त धडधड करू लागली. काय करावं आणि काय नाही मला काही समजत नव्हतं. तरीसुद्धा मी जरा शांत बसलो. कोण येते थोडं बघूत असं म्हणून मी डोळे मिटून तिथं तसा त्या पलंगावर गप्प पडून होतो. जसं मी गप्प पडून होतो तसं अगदी काही क्षणामध्येच माझ्या अंगावर कोणीतरी हात ठेवल्याचा मला जाणीव झाली आणि मी माझे डोळे उघडले. जसं मी माझे डोळे उघडले तसं माझ्यासमोर जे दृश्य होतं ते अविस्मरणीय म्हणजे अगदी वेगळंच होतं. मी जशी कल्पना केली होती तसं काहीच घडलं नव्हतं. त्याच्या अगदी विरुद्ध सगळं काही होतं. मित्रांनो, थोडं कथेला इथं मी मुद्दाम पॉज केला आहे. इथं मी कथा थांबवत आहे. पुढं काय घडलं हे कथेच्या पुढच्या भागामध्ये एकदम रोमॅन्टिक भागामध्ये ऐकणार आहात. तुम्ही जर चॅनलवर पहिल्यांदाच आला असाल तर कृपया आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि ही कथा जर तुम्हाला आवडली तर कथेला नक्की लाईक करा. ही कथा तुमच्या मित्राला शेअर करायला विसरायचं नाही. बाय बाय मित्रांनो, भेटूया कथेच्या पुढच्या भागामध्ये.